हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर चला आज बनवूया मस्तपैकी चटपटीत अशी भाजी, ज्याला जास्त काही मेहनत पण लागणार नाही, जास्त मिक्सर वगैरे कोणत्याच गोष्टी नाही. तुम्ही या पद्धतीने बनवून एकदा नक्की बघा. तर इथे आता मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे कढईत. तेल गरम झालं तर एक ते दीड मोठा चमचा कांदा एकदम बारीक चॉपरमधून चा हे करून घ्या. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर किसून घेतला तरी चालेल. आणि बघा मस्तपैकी त्याला ब्राऊन केलेला आहे पाच मिनटं. आणि त्याच्यामध्ये एक चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आणि त्याच्यामध्येच एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे. याला मस्तपैकी पाच सहा मिनटं जम तुम्ही मस्त त्याला शिजवून घ्या, म्हणजे अशी मस्त ग्रेव्ही होईल. आणि याच्यामध्ये आपण आता काही मसाले रेडी करून घेऊया. इथे अर्धा चमचा हळद टाकलेली, एक ते दोन चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि हे सर्व मिक्स करून घेतलं आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. बघा, जर तुमच्याकडं चॉपर नसेल तर सरळ तुम्ही किसून घेतलं तरी चालू शकते. इथे मी दोन तीन चमचे याच्यामध्ये दही ॲड केलेले. तुम्ही मसा दहीमध्ये मसाला ॲड करून याच्यामध्ये पण टाकू शकता. जसं तर दही टाकल्यानंतर मीठ वगैरे टाकू नका, जरा वेळ हलवून मस्तपैकी थोडं दोन मिनटं त्याला शिजवून घ्या दहीला. बघा कवर करून असं कुक करून घेतल्यानंतर तेल सुटतंय, किती मस्त आपली ग्रेव्ही रेडी झाली. आपण काय कोणतंच वाटण वगैरे किंवा मिक्सर वगैरे लावला नाही, तर मस्त आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण आता मशरूमचे पीसेस मी धुवून करून टाकून याच्यामध्ये टाकणार आहे. तर इथे मी थोडी क्रीम टाकलेली आहे, तुम्ही नंतर टाकली तरी चालू शकते, नाहीतर दुधाची साय पण टाकू शकता. तर आपण इथे मशरूमची भाजी करणार आहोत. तर ते मशरूम मी मस्तपैकी गरम पाण्यात वगैरे धुवून त्याचे कट करून घेतलेले. तेव्हा मस्त आपली ग्रेव्ही रेडी झाली. मी व एक पॅकेट जे मशरूम असतात ते कट करून धुवून असे क बारीक कट करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण टाकून याचे मिक्स करून घे. दररोज दररोज कधी त्याच त्याच भाज्या आपल्याला करायला कंटाळा येतो किंवा तुम्ही जास्त वाटण वगैरे किंवा नसेल काय, तर ह्या पद्धतीने नक्की एकदा भाजी रेडी करून बघा. म्हणजे काय जास्त मेहनत पण नाही आणि काय एवढं टेन्शन पण नाही, पटकन मस्त रेडी होते. इथे दोन मिनटं मी बघा झाकण देऊन तिला शिजवलं होतं. मशरूम कसं पाणी सोडतं म्हणून तुम्ही पाणी जरा थोडं कमीच टाकलं तर चालेल. इथे मी मीडियम गॅसवर तिला दोन मिनटं शिजवलं तर बघा तुम्ही पाणी सुटलेलं आहे तिला. आता आपण परत याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया आणि मस्तपैकी तिला आता शिजवून घेऊया भाजीला. मीडियम गॅसवरच तुम्ही शिजवून घ्या, मीडियम टू लो गॅसवरच थोडं शिजवून घ्या, मस्त भाजी आपली शिजेल. तर इथे थोडंसं मी गरम पाणी ॲड केलेलं आहे, जास्त जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मी दहा मिनटं बघा मस्त शिजवून घेतलेली, कारण जास्त पाणी पण टाकू नका.
ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करा, जर सुकं पाहिजे असेल तर नका टाकू, कारण मशरूममध्ये पाणी सुटते. ते बघा मी आता परत त्याला पाच मिनटं शिजून घातले, कारण मशरूममध्ये पाणी शि सुटत असतं आणि ते पाणी निघत असतं. तर आता इथे मस्त मशरूम आपले शिजलेले, त्याच्यामध्ये मी मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. जेवढी ग्रेव्ही पाहिजे तुम्हाला तेवढं तुम्ही पाणी ठेवू शकता. एकदम सुकी पाहिजे तर सुकं पण थोडंसं अजून शिजून तुम्ही मस्तपैकी सुकं पण त्याची भाजी बनवू शकता. तर इथे बघा दोन मिनटं मला कवर करून मी शिजून घेतले, कारण जरा मला सुकी भाजी खायची करायची होती म्हणून त्याच्यासाठी. आता बघा मस्तपैकी आता सुकी भाजी आपली व्हायला लागलेली. त्याच्यात आता मी थोडे याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. इथे किचन किंगचा एक मसाला ॲड केलेला आहे एक चमचा. नंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड करणार आहे आणि थोडा हे याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड केलेलं करूया आता थोडं. आणि इथे बघा धना जिरा पूड ॲड केलेली. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील मसाले ते तुम्ही याच्यामध्ये ॲड ॲड करू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं मग गरम मसाला पण वरून टाकणार आहे, मस्त अजून एक टेस्ट येते. बघा एकदम पाणी मी सुकून घेतलेलं आहे, एकदम मसाला असं तवा मसाला टाईपच सुकून घेतलं. ते एक चमचा मी इथे कसुरी मेथी पण याच्यामध्ये ॲड केले आणि थोडासा गरम मसाला पण ॲड केलेला आहे. असं वरून गरम मसाला टाकल्यावर त्याची चव पण छान येते, वास पण सुंदर येतो आणि आपल्याला मस्त असं खायला टाकता दिसतं. बघा एक चमचा मी इथे जो मी घरगुती मसाला आणून करून ठेवून देते. तुम्ही कोणताही तुमचा बाहेरचा कि किंवा गरम मसाला याच्यामध्ये टाकू शकता. बघा मस्त मसाला आपला रेडी, मसाला मशरूम रेडी झालेला. तिथे मी फक्त एक ते दोन मिनटं थोडंसं शिजून घेतले आणि आपली बघा मस्त अशी तरी पण आलेली आहे आणि मस्त आपली भाजी रेडी झाली. हार्डली जास्तीत जास्त तर वीस पंचवीस मिनिटात आपली ही भाजी रेडी होते. तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा आणि एवढी टेस्टी लागते. तुम्ही जिरा राईस किंवा असं पुलाव किंवा मस्त अशी रोटी वगैरे चपाती बनवून त्याच्याबरोबर पण एकदम मस्त नान वगैरे याच्याबरोबर घरीच बनवून आपण मस्त असं हॉटेलमध्ये भेटणार नाही एवढी टेस्टी आणि मस्त अशी भाजी रेडी होते. बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching.